दौंड तालुक्यातील बोरीपारधी चौफुला येथील हॉटेल इंद्रप्रस्थ किनारा पाठीमागे परिसरामध्ये येणाऱ्या दुर्गंधीबाबत असे लेखी स्वरूपाचे पत्र संभाजी ब्रिगेडचे तालुका कार्याध्यक्ष महेश गोलांडे यांनी दौंड तालुका वैद्यकीय अधिकारी व यवत पोलीस स्टेशन व केडगाव पाटबंधारे विभाग यांना दिले आहेत, परंतु अद्याप कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही. पाटबंधारे विभाग चौफुला येथील कॅनॉल शेजारी हे वराह वावरत असतात. तेथील काही लोक वराह पालन करतात. तेथील व्यावसायिक हॉटेलमध्ये शिल्लक राहिलेले खाद्य फेकून देतात. हे वराह खाण्यासाठी येत असतात. कुजलेल्या खाद्यामुळे दुर्गंधी पसरून आरोग्याच्या समस्या निर्माण होत असल्याची माहिती निंबाळकर यांनी दिली.
बोलायचं. हा, मी अशोक शंकरराव निंबाळकर. माझं इथं हॉटेल आहे किनारा. किनारा हॉटेल शेजारी प्राणी पाळतात आणि कसं होतं, त्याच्यामुळं भयंकर दुर्गंधी येते. परिसरातल्या लोकांना येते, पण आम्ही जास्त जवळ असल्यामुळं आम्हाला जास्त येते. ते काय करतात, बाहेरचं कुजलेलं बिजलेलं सडलेलं अन्न आणून इथं टाकतात. त्याच्यामुळं कसं होतं, कुज त्याच्यामुळं जास्तच वास होतं. पलीकडे शाळा आहे, शाळेपर्यंतसुद्धा वास जातो, पण लांब असल्यामुळे जरा थोडा येतो, पण जवळच्या माणसाला जास्त येतो प्रमाणावरती. त्याच्यामुळं रोगराई, डास, मच्छर वगैरे काही मलेरिया वगैरे असे पसरण्याची शक्यता आहे. डेंग्यू त्या टायरमध्ये पाणी ठेवतात, बॅलरमध्ये पाणी ठेवतात, त्याच्यामुळं डेंग्यूची साथ वगैरे येण्याची शक्यता आहे.
नमस्ते, महेश गरांडे, संभाजी ब्रिगेड दौंड तालुका अध्यक्ष. बोरीपारधी चौफुला येथील एक साठ ते सत्तर ग्रामस्थांचे तक्रार अर्ज दुर्गंधीयुक्त वासना आले ते मला. त्याच्या अजून मी पाटबंधारे विभाग, पोलीस स्टेशन, सरकारी खाते यांना पत्र देऊन बी काही कार्यवाही झालेली नाही. या संदर्भात आपण आज कारवाई आज उद्या कारवाई न झाल्यास येत्या आठ.
मी डॉक्टर सुमित होनमाने, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र केडगाव. अ, सध्या मी इथं चौफुला इथं उभा आहे. अ, हॉटेल किनाराच्या पाठीमागे काही अ, म्हणजे प्राणी पाळले जातात. अ, तर त्याचा ते दुर्गंधीचा इकडे पूर्ण दुर्गंधी येते. मी पाहणी केली असता तर आम्हाला ते जाणवलं की बाबा दुर्गंधी जास्तच येते आणि तिथल्या नागरिकांना त्रास होतो आहे. आणि अ, त्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही दोन ग्रामपंचायतीला दोनदा पत्र पाठवलेले आहे. तर आम्ही त्यांना ते गांभीर्याची जाणीव करून दिलेली आहे ग्रामपंचायतीला.